हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर गणपतीचे दिवस आहेत, गोडाधोडाचं जेवण सगळीकडे चालूच आहे. तर आमच्याकडे ना कधीही पूजेचं गोडाधोडाचं जेवण असो किंवा समारंभाचं जेवण असो, ज्यामध्ये नॉनव्हेजचा समावेश नसेल अशा वेळी ही मिरची बनवली जाते आणि प्रचंड प्रमाणात मिरची ही बनवली जाते. आणि ह्या मिरचीवर डिपेंड असतं तुमचं सगळं काही जेवण आणि त्याची चव. तुम्ही व्हेज जेवणामध्ये कितीही प्रकारचे पदार्थ बनवा, पण जर ही मिरची नसेल तर जेवणाला काहीच अर्थ उरत नाही. त्याचं कारण असं आहे की ह्या मिरचीवर संपूर्ण जेवणाची चव डिपेंड असते. म्हणजे तुम्ही दोन प्रकारच्या भाज्या बनवल्या जेवणामध्ये, डाळ भात, दोन प्रकारच्या भाज्या आणि त्यासोबत लोणचं पापड, आणि ही मिरची असली पाहिजे म्हणजे असली पाहिजेच. तर याला असं स्पेसिफिक नाव नाही आहे ह्या पदार्थाला. आम्ही मिरची बनवली का मिरची बनवणार आहे असंच म्हणतो. तर ही मिरची कशी बनवायची आहे तर चला पाहूया. तर सगळीकडेच आमच्याकडे पूर्ण भागामध्ये ही मिरची बनवली जाते ज्यावेळी गोडाचा पदार्थांचं जेवण असेल त्यावेळी. आणि ह्या पदार्थाशिवाय जेवण जेवल्यासारखं वाटतच नाही आणि ते जेवण आम्हाला गिळवणारच नाही जर ही मिरची नसेल तर. तर चला तर मग ही मिरची काय आहे आणि कशी बनवायची आहे, सामान काय काय लागणार आहे ते बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर यासाठी आपल्या किचनमध्ये असलेल्या अगदी बेसिक गोष्टीच आपल्याला लागणार आहेत. ते म्हणजे एक बारीक चिरलेला कांदा, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या, ओल्या खोबऱ्याचा थोडासा किस आणि अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो, आणि यामध्ये जाणार आहे हे बारीक काप केलेलं वांग. तर हे जे वांग आहे ना हे सिक्रेट मिशनवर असतं ह्या संपूर्ण रेसिपीमध्ये, कोणालाच कळणार नाही की यामध्ये वांग घातलेलं आहे. तर त्यासाठी वांग्याचे एकदम पातळ असे काप करायचे आहे. त्यानंतर महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे ह्या मिरच्या. तर मिरच्या मी ह्या ज्या घेतलेल्या आहेत थोड्याशा लांब आहेत आणि कमी तिखटवाले आहेत, खूप जास्त तिखट नाही आहे. तर खूप जास्त तिखट मिरच्या घ्यायच्या नाहीत, मीडियम तिखट अशा मिरच्या घ्यायच्या आहेत. स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि ह्या ना मधोमध असे दोन भाग करून घ्यायचे आहेत ह्या मिरच्यांचे. तर खूप मोठी मिरची आहे त्यामुळे मी एका मिरचीचे दोन तुकडेसुद्धा केलेले आहेत आणि अशा पद्धतीने सगळ्या काही मिरच्या आहेत त्या छान चिरून घ्यायच्या आहेत. तुम्ही या मिरचीमध्ये लवंगी मिरचीचा वापर करू नका फक्त, बाकी तुम्ही कुठल्याही प्रकारच्या मिरच्या घेतल्या तरीसुद्धा चालतील. आणि जर तुमच्या मिरच्या खूप कमी तिखट आहे आणि तुम्हाला तिखटपणा हवा आहे तर यामध्ये तुम्ही दोन तीन लवंगी मिरची ॲड करू शकतात. तर चला मिरची आणि हे बेसिक असं सामान रेडी झालेलं आहे. आता पुढे काय करायचं आहे तर गॅस चालू करायचा आहे आणि गॅसवर ठेवायचं आहे पाणी. तर पाणी छान असं एक ग्लास इतकं मी पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये जाणार आहेत ह्या मिरच्या. सगळ्यात आधी ह्या मिरच्या छान अशा मऊ शिजवून घ्यायच्या आहे, पाण्यामध्ये उकळून घ्यायच्या आहे. तर दोन मिनिटांमध्ये ह्या छान अशा उकळून होतात. तर गॅस बंद करते. आता पुढे पुढे त्याच कढईमध्ये मी घातलेलं आहे थोडंसं तेल आणि आता फोडणी द्यायची आहे. तर फोडणीमध्ये जाणार आहे कांदा, बारीक छान चिरलेला कांदा घातलेला आहे मी. छान असा मऊ होऊ द्यायचा आहे, लगेच छान असा सॉफ्ट होतो, मस्त गुलाबी परतून झाला की यामध्ये घालायचा आहे लसूण. लसूणसुद्धा छानपैकी मी परतून घेणार आहे ह्या कांद्यासोबत. कांदा छान मऊ शिजलेला आहे, लसूणसुद्धा छान शिजतोय. तर त्यानंतर पुढचा जो पदार्थ आहे यामध्ये जाणारा तो आहे हे आपण जे पातळ असे बारीक वांग्याचे काप केलेले आहे ते वांगं. तर वांगं ना दिसायला नको, म्हणजे तो सायलेंट मिशनवर आहे त्यामुळे ते दिसायला नको. त्यासाठी तुम्ही हिरव्या वांग्याचा उपयोग करू शकतात किंवा हे कमी असं रंगावालं आणि बिना बियांचं असं हे वांगं तुम्ही यूज करू शकतात. खूप असं डार्क जांभळ्या रंगाचं वांगं वापरलं की ते लगेच कळतं की मिरचीमध्ये वांगं घातलेलं आहे म्हणून. त्यानंतर मी घातलेलं आहे हळद आणि त्यानंतर ह्या ज्या मिरच्या शिजवून घेतलेल्या होत्या त्या घातलेल्या आहेत आणि छानपैकी परतून घेणार आहे. खूप पटकन होणारी ही एक रेसिपी आहे आणि खूप टेस्टी होते आणि सगळ्यांच्या घरोघरी ही बनलेली असतेच म्हणजे असतेच. तर त्यानंतर मी घातलेला आहे इथे टोमॅटो. तर छानपैकी बारीक चिरलेला एक टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोसुद्धा मी छानपैकी परतून घेतलेला आहे आणि टोमॅटो कच्चाच टाकलेला आहे त्यामुळे तो पटकन शिजण्यासाठी घातलेला आहे. थोडंसं चवीनुसार मीठ, तर मीठ खूप जास्त नको, जरा बॅलन्स ठेवा म्हणजे छान लागेल ही रेसिपी. तर छानपैकी मीठसुद्धा टाकून झालेलं आहे आणि यामध्ये जाणार आहे आता ओल्या खोबऱ्याचा चव म्हणजे ओल्या नारळाचा किस. तर पटकन होणारी ही रेसिपी आहे, खूप झटकन होते. आता खोबरंसुद्धा सगळं काही यामध्ये परतून घेणार आहे आणि याला हे ना छान शिजू द्यायचं आहे. टोमॅटो आणि खोबरं छान असं शिजू द्यायचं आहे. त्यासाठी मी इथे झाकण ठेवले आहे कढीवर आणि त्यावर घातलेलं आहे पाणी. तर बास पाच ते सात मिनिटांमध्ये हे खूप पटकन असं बनवून तयार होतं. तर बघूया पाच मिनिटांनी. तर पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण मी झाकण काढून बघते कसं झालेलं आहे ते. तर हे पूर्णपणे छानपैकी शिजलेलं आहे. आता गॅस बंद करते आणि हे छानपैकी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर ही मिरची पूर्णपणे रेडी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकतात की यामध्ये वांगं बिलकुलसुद्धा दिसत नाही आहे. वांग्याचं यामध्ये काय काम आहे हे कोणालाच कळणार नाही. इतकी सुंदर रेसिपी अगदी मिनिटामध्ये तयार झालेली आहे. आणि आमच्याकडे आता गणपती आहे तर घरोघरी ही मिरची बनवली जातेच म्हणजे जातेच. अगदी पंक्तीच्या पंक्ती घरामध्ये जेवतात.
पण तरीसुद्धा ही मिरची कमी पडत नाही, इतक्या प्रमाणात ही मिरची बनवली जाते. तर खूप सोपी रेसिपी आहे, घरात सगळं काही आपल्याकडे सामान असतंच, अगदीच काही नवीन गोष्ट लागणार नाही आपल्याला, पण नवीन रेसिपी आहे तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा, खूप भारी होते. आणि आमच्याकडली सगळ्यात फेमस ही अशी ही रेसिपी आहे जेव्हा ही कधी गोड जेवण असतं त्यावेळची. तर मंडळी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करून जा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच पाहत असाल तर. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच छान वाटत असेल आणि कोणासोबत तरी शेअर करायचा असेल तर तुम्ही शेअरसुद्धा नक्की करा. तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा मस्त अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. Bye bye.